खंबीरपणे म्हणजे कोण गरीब असो काय असो त्यांची मदत असते की अशी इलेक्शन वगैरे असं काही नाही, पण ते कारण मला गॅरंटी आहे की ते खूप छान काम करतील. त्यांना खूप म्हणजे आपण त्यांना संधी दिली पाहिजे.
भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे.
बरं, इथे किती महिला अंदाजे आल्या असतील?
हजारिक तरी असतील की.
बर.
हो, कधीच त्या कामातून त्यांच्या व्यापातून कधीच एवढं एन्जॉय केलेलं नाही ना, त्यामुळे ह्यांनी त्यांनी भरपूर ताण तणाव सगळं काही विसरून तर खूप मोठ्या प्रमाणात एन्जॉय केले.
बर.
आणि हा कार्यक्रम खूप छान झाला, आम्हाला एन्जॉय करायला मिळालं आणि खूप छान वाटलं, छान होता कार्यक्रम.
हे आता
हेच बघा की जर अ, महिलांना एकत्रित आणण्यासाठी जर असे कार्यक्रम ते अरेंज करत असतील तर वुमेन एम्पॉवरमेंट असो किंवा महिला सक्षमीकरण असो, मग त्यासाठी ते लार्जर स्केलवर काम नक्कीच करतील, हे ह्यातून दिसतं.
एवढा छान कार्यक्रम टीव्ही पेक्षा छान कार्यक्रम इथं साजरा केला जागी गेलाय.
मावशी,
छान वाटलं, आनंद झाला. असा कार्यक्रम बघायला आनंद वाटत.
म्हणजे
सगळ्या गावांचा पाठिंबा आहे, शेळवे, बंडीशेगाव, वाखरी, सगळ्यांचा पाठिंबा आहे.
बर. जरी उभा राहिल्या तर लोक त्यांना सपोर्ट करतील काय?
हम्म. अर्थातच उभा राहतील.
कसं काय आता ह्या
आता एवढं
Mayuritai Bagal.
Mayuritai Bagal, मग आता मयुरीताई बागल जर या निवडणुकीला येणाऱ्या उभा राहिल्या तर महिला त्यांच्या मागे उभा राहतील काय?
हा, राहतील की,
कसं काय?
कारण त्यांनी हा कार्यक्रम केला, छान वाटलं, सगळ्यांना सपोर्ट केला, त्यांना पण सगळे सपोर्ट करतील.
बर. बर.
सानिया.
कसा वाटला कार्यक्रम?
छान.
छान झाला. अजून व्हायला पडेल काय कार्यक्रम असा?
हो.
होय. तुला
खूप छान वाटला कार्यक्रम.
बर.
महिलांसाठी कुठेतरी येऊन कार्यक्रम बघायला मिळतो, खेळायला मिळतो, एन्जॉय करतात महिला, त्यामुळे खूप छान वाटलं.
बर.
ही मयूरताईंना जिंकून यावे हीच अपेक्षा आहे माझी, आणि सगळ्यांनी त्यांना मत देऊन त्यांना विजय करावी हीच अपेक्षा आहे.
एकंदरीत लोक
वहिनी किती मंगाळ झालं, मंगाळ झालं. हो, वहिनी मंगाळ झाल्या म्हणजे नाही, वहिनी फार मंगाळ झालं.
नमस्कार, मी समाधान मनसरे, लोकन्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये आपण आहोत आणि वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये बागल परिवार कायम म्हणजे आपल्या जो चळवळीच्या माध्यमातून असो किंवा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असून लोकांपर्यंत पोहोचतंय. शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी देखील त्यांनी उतरतात वगैरे आणि संघर्ष करत आलेले आहे आणि चळवळीशी निगडीत असणारे बागल परिवार आहे देखील. आणि या ठिकाणी त्यांनी जे बंडीशेगाव या ठिकाणी त्यांनी Homeminister कार्यक्रम घेतलेला आहे महिलांसाठी. आणि
खंबीरपणे म्हणजे कोण गरीब असो काय असो त्यांची मदत असते की अशी इलेक्शन वगैरे असं काही नाही, पण ते कायमच खंबीर सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी असतात.
तुमची मुलं वगैरे ते शाळेत जातात काय?
हो, माझी मुलगी त्या शाळेत आहे, माझा मुलगा त्या शाळेत शिकला. आता माझी मुलगी चौथीला आहे. तिचा तर एवढा महाराष्ट्रामध्ये खरं राज्यस्तरीयमध्ये पण नंबर आला तेव्हा त्यांनी खूप खूप म्हणजे खूप मदत केली मला.
बर.
आणि ते आमच्या शाळेचे अध्यक्ष सकट आहेत आणि मी खरं सदस्य आहे, पण आमच्या सदस्यांना असं कधीच वाटलं नाही की आमच्या अध्यक्षांना अशी तक्रार करावी. एवढा उत्साहाने ते करतात की सदस्यांना कुठलीच म्हणजे गरजच पडत नाही की त्यांना सांगायला, एवढी शाळेसाठी भरपूर मदत करतात. आणि
जिल्हा परिषदसाठी जिल्हा परिषद जी आता निवडणुका लागलेली आहे झेडपी, त्या निवडणुकीमध्ये देखील आता त्यांनी उभा राहतील उभा राहतील तर आता जसं त्यांनी काम केलंय तशा पद्धतीने त्यांचं काम होईल काय?
हो, नक्कीच होईल, कारण की ते एवढे धडपडणारे शाळे म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एवढे धडपडणारे ते आहेत. ते मी आम्ही म्हणजे गेले मी पाच वर्षापासून मी तिथं बघते, मी त्या शाळेत जाते, ते स्वतः म्हणजे थोडी थोडी गोष्ट असली तरी त्या कामासाठी स्वतः मदत म्हणजे म्हणजे ती स्वतः जाऊन मदत करतात. एवढी शाळेचं काम चालू होतं, स्वतः जात होते, स्वतः तिथं करून घेत होते, ते आम्ही साक्ष म्हणजे डोळ्याने पाहिलंय. त्या कारण मला गॅरंटी आहे की ते खूप छान काम करतील. त्यांना खूप म्हणजे आपण त्यांना संधी दिली पाहिजे की आपल्यासाठी त्यांना म्हणजे आपली सेवा करण्याची, आपल्याला सेवा उपलब्ध करण्याची, त्यांना आपण त्यांच्याकडून करून घेण्याची आपल्याला म्हणजे त्यांना संधी दिली पाहिजे असं मला वाटतं.
तर दीदी, मला सांग की आज या ठिकाणी या गावामध्ये जे कार्यक्रम झाला आता त्याबद्दल तुझं काय मत आहे?
Uh, should I? Okay. So today's show was so amazing and mind blowing. I feel so so relaxed and it is amazing thing for us. आणि हा कार्यक्रम खूप छान झाला, आम्हाला एन्जॉय करायला मिळालं आणि खूप छान वाटलं. छान होता कार्यक्रम.
हे आता कार्यक्रम झाला की असं कार्यक्रम घेतात तर अशी व्यक्ती जर पुढे आली तर बाकीच्या गोष्टीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का असं वाटतं?
ऑब्व्हियसली. आता हेच बघा की जर अ, महिलांना एकत्रित आणण्यासाठी जर असे कार्यक्रम ते अरेंज करत असतील तर वुमेन एम्पॉवरमेंट असो किंवा महिला सक्षमीकरण असो, मग त्यासाठी ते लार्जर स्केलवर काम नक्कीच करतील, हे ह्यातून दिसतं.
तुम्ही टीव्हीवर असे कार्यक्रम बघतात, टीव्हीवर कार्यक्रम बघतात, तर आता असा कार्यक्रम झाला तर काय वाटतंय?
खूप म्हणजे खूप असं वाटतंय की आम्ही खरं टीव्ही मध्येच आहे. <laughs> एवढा छान कार्यक्रम, टीव्ही पेक्षा छान कार्यक्रम इथं साजरा केला जागी गेलाय.
मावशी, कसा वाटला कार्यक्रम?
छान वाटला.
छान वाटला का? असा कार्यक्रम व्हायला पाहिजे का?
छान वाटला.
हा बागल परिवार कायम स्वरूपी एक सामान्य माणसासाठी झट झटत आलेला आहे, तर त्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे काय?
व्हायला पाहिजे. हं. पाहिजे की उभा राहायला.
बर, आतापर्यंत असा कार्यक्रम बघितला का?
हं. नाही बघितला, आता बघितला.
बर, तुमचं काय मत आहे?
हा.
छान झाला कार्यक्रम, छान वाटलं, आनंद झाला.
बर, हा हा,
असा कार्यक्रम बघायला आनंद वाटत.
म्हणजे एन्जॉय एकदम मस्त झाला.
छान झालं, छान वाटलं.
मग आता मयुरी मयुरी बागल हे देखील चांगल्या पद्धतीने काम करतात आणि संतोष बागल देखील काम करत आलेलं आहे, तर आता निवडणुकीबद्दल त्यांची चर्चा आहे, तर त्यांनी उभं राहायला पाहिजे काय?
हम्म उभं राहायला पाहिजे, निवडून येतील.
बर, काय काय म्हणताय परत बोला.
हा, सगळ्या गावांचा पाठिंबा आहे. शेळवे, बंडीशेगाव, वाखरी सगळ्यांचा पाठिंबा आहे.
बर
छान झाला कार्यक्रम.
बर पण आता जरी उभा राहिल्या तर लोक त्यांना सपोर्ट करतील काय?
हम्म हम्म अर्थातच उभं राहतील.
कसं काय?
आता एवढं त्यांनी छान केलं, एवढं दहा हजारापर्यंत बक्षीस ठेवलं, चांगलं झालं.
हा हा, अजून त्यांची काय काम आहे ते अशी की लोक त्यांच्या पाठीमागे उभा राहतील म्हणून, विशेषतः महिला?
आता महिलांना प्रत्येक गोष्टीत आनंद मिळालाय तर त्या उभा राहणारच ना प्रत्येक गोष्टीत.
हम्म. बर.
छान झाला कार्यक्रम, आनंद झाला.
बर. तर कार्यक्रम एकदम छान झाला आणि चांगला झालेला आहे. आणि अशा पद्धतीनं की या ठिकाणची ज्या महिला आहेत ते असे व्यक्त करतात की जे टीव्ही मध्ये कार्यक्रम होतात तशा पद्धतीनं झालेला आहे आणि आजपर्यंत जे टीव्ही मध्ये पाहिलं जायचं ते इथं होत आहे. आणि संतोष बागल असेल, मयूर बागल यांचं काम चांगलं असल्यामुळं इथली जी काही गावं आहेत ते गावं त्यांच्या पाठीमागे उभा राहतील असं म्हटलं जातंय. आणि
कल्पना व्यंकट पोद्दार.
बरं, आता मला सांगा की हे कार्यक्रम झाला, कसा कसा वाटला कार्यक्रम?
छान वाटला.
कुणी कुणी काय केलता कार्यक्रम आता?
आता ती काय हा बागल, Mayuritai Bagal.
बागल बागल बरं, आता ह्या मयूरताई बागल, मग आता मयुरीताई बागल जर या निवडणुकीला येणार उभा राहिल्या तर महिला त्यांच्या मागे उभा राहतील काय?
हा राहतील की,
कसं काय?
कारण त्यांनी हा कार्यक्रम केला, छान वाटलं, सगळ्यांना सपोर्ट केला, त्यांना पण सगळे सपोर्ट करतील, छान वाटलं.
बर बर बर. काय म्हणजे चांगला कार्यक्रम झाला एकदम?
बस. हा छान वाटला, छान हो भरपूर.
महिला महिला आलत्या का भरपूर? बर. तर हा झाला, कसं वाटतंय कार्यक्रम?
छान झाला.
बर, छान झाला एकदम.
होय, होय, मस्त वाचताना किती काय मी बघत नाही, मस्त पाचशे असेल, पाचशे महिला.
किती महिला आलत्या? बर बर बर, चांगला कार्यक्रम.
होय होय, छान झाला. असंच करत राहा, छान म्हणलं.
असंच करत राहा. तर काय नाव तुझं?
सानिया.
हा, कसा वाटला कार्यक्रम?
सानिया. छान.
छान झाला. अजून व्हायला पण काय कार्यक्रम असा?
हो.
होय. कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
खूप सुंदर.
बर, काय म्हणजे कार्यक्रमात काय वाटलं की असा कार्यक्रम व्हायला पाहिजे? हे जागरूक झालाय कार्यक्रम
त्याच्या अगोदर म्हणजे झाला, वाखरीमध्ये झाला ना, भरपूर महिलांचा प्रतिसाद आहे.
बर बर, इथे किती महिला अंदाजे आल्या असतील?
हजारिक तरी असतील की.
बर, कसा वाटला कार्यक्रम?
हो.
म्हणजे परत व्हायला पाहिजे?
परत पण म्हणजे व्हाय पाहिजे, कारण महिलांचा खूप उत्स्फूर्तपणे ह्याला प्रतिसाद पण आहे ना.
बर
कारण त्यांनी कधीच असं म्हणजे ह्या संसारातून कधीच ह्या कामातून त्यांच्या व्यापातून कधीच एवढं एन्जॉय केलेलं नाही ना, त्यामुळे ह्यांनी त्यांनी भरपूर ताण तणाव सगळं काही विसरून तर खूप मोठ्या प्रमाणात एन्जॉय केले.
बर. ताई नमस्कार. एक एकंदरीत एकंदरीत हा कार्यक्रम झाला, कसा वाटला कार्यक्रम?
हॅलो. खूप छान झाला, खूप सुंदर केलाय कार्यक्रम. कार्यक्रम हा आमचा घरचाच आहे, त्यामुळे आम्हीच केलेला आहे आणि खूप छान झालाय, सगळ्यांनी एन्जॉय केलंय आणि हे आम्ही सर्वांनी पाहिलेलं पण आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, प्रतिसाद चांगला आहे.
बर, असा कार्यक्रम व्हायला पाहिजे अजून.
हो.
मावशी नमस्कार, काय नाव?
सुवर्ण बागल.
कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटलं.
ज्यांनी कसा पण असला कार्यक्रम कसा वाटला?
छान वाटला.
बक्षीस वगैरे भेटले तुम्हाला?
भेटले.
बर, किती जणांना मिळले बक्षीस?
हा, छान वाटलं.
मिळले बक्षीस किती जणांना भेटले?
हा, सर्वच भेटले.
सगळ्या दिले का?
हा,
बर, आता कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
छान वाटला.
बर,
हं, छान वाटलं.
आता ही तुम्हाला कि- किती नंबरचं बक्षीस भेटले तुम्हाला?
दोन नंबरचं.
काय वाटतंय तुम्हाला कार्यक्रमाबद्दल?
खूप छान वाटला कार्यक्रम.
बर.
महिलांसाठी कुठेतरी येऊन कार्यक्रम बघायला मिळतो, खेळायला मिळतो, एन्जॉय करतात महिला, त्यामुळे खूप छान वाटलं हे.
बर.
हम्म.
एकंदरीत तुम्ही रोज काम करत असताय, आज या ठिकाणी अ, कार्यक्रम झाला, त्यावेळी भाग घेतला, किती नंबर आलाय तुम्हाला?
हम्म. हम्म. दोन नंबर.
बर, काय भेटलं?
फ्रीज आहे, वॉशिंग मशीन मिळाला.
भेटले.
हा,
काय वाटतंय आता तुम्हाला वाचून भेटली तर?
खूप छान वाटतंय, हलकं काम झालं दोन.
बर, म्हणजे एवढं अ, एवढं भाग घेऊन तुम्हाला एवढं अ, ताणतणाव देखील आज तुम्हाला भेटलेला आहे वगैरे, ज्यांनी हा कार्यक्रम भरवला त्यासाठी काय सांगाल?
शेवटपर्यंत. हो. मयूरताईंना जिंकून यावे हीच अपेक्षा आहे माझी आणि सगळ्यांनी त्यांना मत देऊन त्यांना विजय करावी हीच अपेक्षा आहे.
लोक करतील काय?
हो, करणार की.
बर, तुम्ही कुठल्या गावचे?
हम्म. सुपली, पण मी माहेरची इथं म्हणजे शेगावची.
बर, बर, म्हणजे ह्या ठिकाणी आलेला तुम्ही.
हम्म. हम्म.
तर अशा ठिकाणी आहे की लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि म्हटलं जातंय की अतिशय छान पद्धतीनं कार्यक्रम घेतलाय. सामान्य महिला आहेत आणि ह्या महिला ह्या महिला जो रोजच्या कामात गुंतलेल्या असतात आणि ह्या नंतर कुठंतरी एन्जॉय करण्यासाठी, कुठंतरी मन मोकळं करण्यासाठी असं कार्यक्रम घेतले जातात. परंतु कार्यक्रम घेणारा व्यक्ती देखील तसं असणं खूप महत्वाची गोष्ट आहे आणि अशा व्यक्ती या वाखरी जिल्हा पड वाखरी जिल्हा परिषद गटाला लाभलेले आहेत. त्याच्यामुळं या वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. विशेषतः बघितलं तर आपण महिला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सातत्यानं भाग घेताना दिसत आहेत आणि महिला या कार्यक्रमात येतात म्हणजे मयुरीताई बागल यांना महिलांची जास्त पसंती या ठिकाणी होते, कारण लाडकी बहीण एका बहिणीच्या पाठीमागे उभा राहते आणि येणाऱ्या काळामध्ये तशीच बहीण उभा राहील पाठीमागं असं म्हटलं जाते. काही महिला आहेत, काही प्रत्येक वयोगटातील लहान मुलापासून ते लहान मुलीपासून ते पाक वयस्कर लोकांपर्यंत या कार्यक्रमाला उपस्थिती लाभलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी या जेवढा ग्राउंड आहे तेवढा पूर्णपणे ग्राउंड भरला होता आणि गावातली मंडळींनी देखील आणि बाहेरगावच्या देखील महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. अशाच पद्धतीनं या कार्यक्रमाला उपस्थित लावलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील याचं वातावरण वेगळं होतंय, कारण की अभिजित पाटील देखील येऊन या ठिकाणी त्या बागल परिवाराला शुभेच्छा देऊन गेलेला आहे. म्हणजे जे सगळ्या वयोगटातील लोक या ठिकाणी आलेले होते आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद लुटून हे घरी चाललेले आहेत. संध्याकाळच्या अकरा ते साडे अकरा वाजलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम झाला आहे आणि प्रभात न्यूज आणि लोक न्यूजच्या माध्यमातून हे आम्ही तुम्हाला दाखवतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये झेडपी गटामध्ये निवडणुका व्हायच्या अगोदरच काही नावं चर्चेत येतात, त्या नावापैकी मयूर Mayuri Santosh Bagal यांचं नाव सध्या चर्चेत जास्त प्रमाणात येतंय आणि जे अपोजिटला लोक आहेत त्यांना कुठेतरी थंडीमध्ये घाम सुटलाय. थंडीमध्ये घाम सुटला म्हणजे शब्दाचा तसा अर्थ नाही, परंतु निवडणुकीमध्ये पुढे अपोजिटला तगडा उमेदवार आहे असं म्हटलं जातंय. कारण की येणाऱ्या काळामध्ये किंवा काय अपडेट असेल ते प्रभात न्यूज आणि लोक न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्यात या ठिकाणी थांबतोय. प्रतिमेसह समाधान.